अरे दोन हजार रुपये तर कमी आहे. अरे पण मी मोजले तेव्हा होते दोन हजार रुपये, कुठे गेले?
नाही ग, मला माहित पण नाही तू पैसे कुठे ठेवले होतेस.
अगं मी ना आपल्या कपाटात ठेवलेले होते. अगं मी जेव्हा ठेवायचे होते ना तेव्हा मी मोजलेले होते, तेव्हा बरोबर ते चार हजार चारशे सत्तरच होते. पण आता याच्यात दोन हजार रुपये कमी आहे.
काय असं कसं होऊ शकतं? मी पण नीट मोजले होते.
जर तुम्हाला तुम्ही दोघांनी नीट मोजले तर पैसे कुठे गायब झाले?
एक मिनिट, तू पैसे कुठे ठेवले होतेस काय बोलली?
अगं आपल्या इकडच्या कपाटात.
काय झालं? माझ्याकडे का बघतीयस तू?
मी कपड्याचे तुला काहीतरी करताना बघितलं म्हणून मी तुझ्याकडे विचारते.
अगं पण मी तेव्हा कपाटातून टॉवेल काढत होतो आणि तो टॉवेल अडकून गेला होता म्हणून मला वेळ लागला काढू काढायला.
टॉवेल काढायला एवढा वेळ?
दीदी अगं खरंच मीच तो डायल कपाटात ठेवलेला होता.
अगं हो, पण टॉवेल काढायला एवढा वेळ नाही लागत. मी बघितलं त्याला खूप वेळ त्या कपाटापाशी उभे होता तू.
म्हणजे दीदी, तुला म्हणायचे की दादाने पैसे चोरले.
असं असू शकतं ना?
काय? तुम्ही दोघी जणी माझ्यावर का संशय घेताय आणि कशावरून तुम्ही सांगताय की पैसे मीच चोरले?
हे बघ, संशय नाही शंका घेते मी.
असं पण असू शकतं ना की अबोलीच्या हलगर्जीपणामुळेच ते पैसे इथे तिथे पडले असतील कुठेतरी.
असतील तर सापडतील ना, पण जर नाही सापडले तर हे नक्की की पैसे तूच चोरले.
दीदी तुम्ही दोघं जण भांडू नका. आपण एक काम करू, आपण पहिले सगळ्या घरात पैसे शोधू.
चालेल, आपण आधी घरामध्ये पैसे शोधूया, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की खरं काय.
ठीक आहे, चला मग. हे काय, पैसे तर इथेच आहे.
बघितलंस ना कुठे होते पैसे? मी बोललो होतो अबोलीच्या हलगर्जीपणामुळे तू कुठेतरी पडले असतील ते. बघितलंस आता?
बघितलं, चुकले मी तुझ्यावर संशय घेतला.
हे घे अबोली, तुझ्याकडे चुकून पडले असेल, आता सांभाळून ठेव.
अगं दीदी, मी म्हटले होते ना की कुठेतरी पडले असतील. उगाचच तू आणि वैदेहीनी दादावरती शंका घेतली.
आता शंका वाटणारच ना, मी त्याला तिथे बघितलं म्हणून मी शंका घेतली. आज मला खूपच उशीर झालाय, मला डबा झाला का विचारावं लागेल. मी काय करते, माझी पर्स तर मध्येच राहील. मोबाईल कुठे माझा? अरे डब्बाच राहिला. वैदाही, अबोली, डबा झालाय का? पटकन आण.
हो दीदी, झालाय, भरतीये डब्बा.
म्हणजे डबा भरलेला नाही अजून. अगं अबोली, काय करते? तुम्हाला आधीच इतका उशीर झाला, तो डबा पण भरलेला नाहीये.
अगं दीदी थांब दोन मिनिटं, लगेच भरते मी डब्बा.
काय गरज नाहीये, तिथे बॉस ओरडेल मला, डबा अजून भरला नाही.
अगं दीदी, वैदेही दीदीला थांबव. काय मी पण डबा.
अगं मैत्रिणी, अगं दीदी थांब.
नाही, काय गरज नाही मला त्या डब्याची.
अगं घेऊन जा, बोली भरते डब्बा.
चालेल.
अबोली, आऊच, आ!
अगं दीदी कुठे आहे?
हो दीदी खाली गेली, मी तिला खूप थांबवलं.
अरे देवा.
गेली वाटतं Girija. या अबोलीला पण कळत नाही का, उगाचच डब्याला उशीर का केला हिने आज? बघतो तरी काय झालंय नेमकं. बरं झालं मी बाहेर नाही आलो, तर माझ्यावर पण गिरिजा खूप चिडली असती. काय झालं, गेली का Girija?
अरे हो, ती बिना डब्याचीच गेली. माझी पण चूकच झालेली.
हा ना, मी तिला खूप थांबायचा प्रयत्न केला पण ती चालली गेली. ती म्हटली मला डब्याची गरज नाही.
आता काय करायचं? Girija Girija दिवसभर उपाशी राहील का आता?
अरे बापरे, दिवसभर उपाशी कशी काम करेन ती?
जाऊ दे आता, चल घरात.
हा चला घरात आता.
ती दुपारी आल्यावर खाऊन घेईल.
अगं पण माझ्यामुळेच दीदीची आज चिडचिड झाली ना.
आता बघा तुम्ही मी काय करतो ते. नाही माझ्या अपमानांचा बदला तुमच्याकडून घेतला ना तर नाव नाही नाव लावणार निखिल.